काय हो, तुम्हाला कळलं का त्या काळू आणि बाळूचं काय कचा कचा भांडण सुरू आहे? ते बी एवढूशा जमिनीवर नुसते भांडत राहतात.
हो ना बाई, आमच्या शेजारीच राहतात. इतका रात्री आवाज येतो भांडणाचा, काय सांगू. आ तुमची बहीण पण आहे, मी ऐकलंय.
असं?
हा, तिला मिळेल की नाही जमीन?
आपण बघू ना, आपण बोलू ना सरपंचांशी.
बघू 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 बघू. हम्म.
अरे मान्या पाव रे जराशी तंबाखू दाव.
हा दे ना.
अरे दे लवकर.
थांब र.
आणि चुना कोण दे? दे लवकर.
काय झालं तर राव तुम्ही घ्या. ते सरपंचांनी का बरं बोलवले पंचायत?
अरे यो काळू धर आणि यो बाळू नुसतं कचा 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 सारखं भांडत राहतात.
हा. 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 हा का काय?
आता पाहू दे सरपंच काय निर्णय घेतात ते.
हा.
ए चाल पंचायतीत ये, चाल.
चल चल चल, आज निर्णय झाला पाहिजे, आज झाला पाहिजे निर्णय.
फक्त तुझ्याकडे काय निर्णय ती पंचायत.
बघू जे बोलते बघू.
चाल.
अरे थांबा, बाळू अशी तातडीने पंचायत का बोलवले?
आणि बोलून एवढा येळ केला
सरपंच, महत्वाचंच काम आहे, निर्णय पाहिजे म्हणून पंचायत बोलावली.
ओ पाटील, आता काय तो निर्णय द्या आम्हाला.
कसला निर्णय काय ते स्पष्ट बोला.
अहो सरपंच, तुम्हाला तर ठाव आहे, मी मुंबईला कामाला असतो या, आणि तुम्ही कधी कधी मुंबईला काम केलं असेल, तिथली परिस्थिती काय आहे ते तुम्हाला ठाव आहे.
त्याचं काय? सरपंचाला परत मुंबईला गावा म्हणतो काय?
अहो तसं नव्ह, मुंबईला माझं म्हणणं एवढंच आहे, मुंबईला एकाला जगणं मुश्किल आहे.
अरे मग गावाकडे राहा.
मी अभि तेच म्हणालो, पण माझं ऐकतोय कोण? आणि आजकाल गावाकडे सुद्धा लय महागाई वाढली आहे.
हा, म्हणजे तुमचा हा प्रॉब्लेम आहे तर.
हा न प्रॉब्लेम
हा नाही प्रॉब्लेम,
आणि मग
आई सांभाळण्याचा.
आई सांभाळायचा.
अरे लेकांना तुम्हाला आई सांभाळायला जड झाली वय.
जड नाही सरपंच, जशी माझी आई आहे तशी याची आई आहे ना.
माझी पण आई आहे, पण याला एकट्याला चांगलं शिकवलं आणि चांगली नोकरी लागली, मोठा पैसा आला, मग तू सांभाळ ना.
अरे अरे तुला शिकायचं हे वेळ नव्हतं, मी काय करतो ना?
मी काय करू म्हणजे आईला सांभाळ.
ओ शेठ, आई एवढी जड झाली, द्या आश्रमात पाठवून मग.
ए मन्या, तुला आईची अं, काळजी नव्हती म्हणून तो आश्रमात सोडली, म्हणून सगळ्यांनी काय तसं करायचं काय? बावळटा कुठला.
अरे आईने तुम्हाला भेदभाव न करता वाढवलं.
मी तेच म्हणतोय सरपंच.
अरे बाळू, तू शिकला सवरला माणूस ना रे, तुला समजून सांगावं लागतं काय?
अरे पण मी सांभाळायची का ती?
तुमच्या आईने तुम तुमचा बाप गेल्यापासून मोठ्या कष्टाने वाढवलं. त्यावेळेस तिने असा विचार केला असता तर आज तुम्ही इथे नसता इथे.
ते काय पण असू द्या, आम्हाला निर्णय द्या.
अजूनही येळ गेलेली नाही, शांतपणे विचार करा आणि मग पुढचा निर्णय घ्या.
बघून घेऊ ते.
आता विचार करण्याची वेळ निघून गेली पाटील साहेब.
ठीक आहे, तुम्ही जर तुमच्या मतावर ठाम असाल तर निर्णय देऊ.
ठीक आहे, तुमच्या दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यावर असा निर्णय देतो की दोघांनी आईला सहा सहा महिने सांभाळायचे.
हे मान्य आहे का?
होय, मान्य आहे.
होय, मान्य आहे.
दोघांच्या मनासारखं झालं ना हो?
नाही अजून
बाळू बाळू अजून काय बाकी आहे?
मग आता काय?
घराची शेतीची वाटणी बाकी आहे.
अरे बाळू, तुमची जमीन आहे केवढी आणि त्यात अजून वाटणी मागतो, येडा की कोळा.
अरे एक माणूस व्हायला खर्च वाढतो, आईला सांभाळायचंय, पैसा लागणार आहे सरपंच.
मग मी कसं सांभाळू?
तो तुझा प्रश्न आहे, तू आईला सांभाळ बर का.
हे बघा, माझ्या डोकं सरकू नका माझं. अबे, हे बघ, माझं डोकं सरकू नका अजिबात हात लावू नये.
हे बाय, तू डोक्यात जाऊ नको.
येड्यावाने भांडून राहिले केव्हाचे.
अरे भांडू नका असं.
थांबा.
उज्ज्वला, तू इथे?
हो, मला यावं लागलं.
हे बघ उजे, आता तुझं लग्न झालंय, आमच्या घरच्या गोष्टीकडे लक्ष घालू नकोस. हा, तुझं तू बघ.
का नको घालू? ती जशी तुमच्या दोघांची आई आहे तशी माझी सुद्धा आहे.
ते काही असल तू निघ.
अरे असं काय करता तिला? ती तुमचीच बहीण आहे ना.
ती येऊन काय होणार आहे सरपंच?
मी तुमच्या दोघांना.
प्रश्न सोडवलाय म्हणून आली आहे ते.
कसला प्रश्न?
पाटील, ती माझ्या आईला घेऊन गेली माझ्याकडे. तिचा सांभाळ मीच करणार आहे शेवटपर्यंत.
अरे देवा, सरपंच म्हणजे आता तीन वाटण्या व्हायच्या तर.
एवढी संपत्ती नाही बाई आमच्याकडे ज्या तीन वाटणे होतील.
अरे मला मला तुमच्यातली एक छोटी कवडी सुद्धा नकोय. देवाने मला खूप दिलंय.
तुला तुझ्या श्रीमंतीचा गर्व चढलाय.
आईला सांभाळायला श्रीमंती किंवा बक्कळ पैसे असणं गरजेचं नाही, तर ज्याच्याकडे हाय त्याच्याकडे बाळगण्याची कुवत लागते. जे तुमच्या दोघांना.
तुझ्याकडे आहे ना, मग तू सांभाळायचं.
होय, मी सांभाळणार आहे. तुमच्या दोघांची गरज सुद्धा नाही.
अगं पोरी, हे दोघे असताना तुझी काय गरज आहे?
सरपंच, हे दोघे हे दोघे होते म्हणून माझ्या आईचा प्रश्न असं पंचायत मध्ये उभा नसतात.
तुला गावकऱ्यांसमोर आम्हाला खाली पाना दाखवण्यासाठी अशी आमची लाच काढतेस ना?
नाही तुमची लाज काढली. तुम्ही स्वतः पंचायत मध्ये आणून स्वतःची लाज काढून बसला. आता म्हणतात मी तुमची लाज काढली.
ठीक आहे पोरी, तू सांभाळायचं म्हणतेस ना तर तूच सांभाळ.
अहो पण
हा पंचायतीचा अंतिम निर्णय आहे. तुम्ही दोघांनी असं भांडत बसण्यापेक्षा हिने सांभाळलेलं बरं की.
आणि एक सुखात राहा. जर तुम्हाला आईला भेटावं असं वाटलं ना, कधीही या.
हट. पाटील, शेवटी बघा, दिव्याचा काही उपयोग नाही. शेवटी अडचणीत पंचेच उपयोगी पडते.
खरंय सरपंच, खरंय खरंय खरंय.